C Marathi, चर्चाही होणारच.
अंकली येथे श्रीमंत सरदार उर्जितसिंग शितोळे सरकार यांच्या माऊलींच्या मानाच्या अश्वांचं आगमन झालंय. आठ जून रोजी आषाढी वारीसाठी दोन्ही अश्वांचं प्रस्थान झालं होतं. अंकली ते आळंदी व आळंदी ते पंढरपूर असा सहाशे किलोमीटरचा प्रवास करून अश्व अंकलीत दाखल झाले. अंकली येथील शितोळे सरकारांकडे माऊलींच्या अश्वाची एकशे त्र्याण्णव वर्षांची वारीची परंपरा जपत या वर्षीची आषाढी वारी पूर्ण करून माऊलींच्या दोन्ही अश्वांचं अंकली येथे आगमन झालं. अश्वांचे पाणी घालून ओवाळणी करून स्वागत करण्यात आलं. यावेळी असंख्य भाविक उपस्थित होते. गावातील प्रमुख मार्गावरून अश्वांचे वाड्यात आगमन झालं. जरीपटक्याची विधिवत पूजा करून दहीभाताचा नैवेद्य दाखवून जरीपटका उतरवण्यात आला. भक्तिमय वातावरणात हा कार्यक्रम पार पडला. यावर्षी वारकऱ्यांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. वारी काळात शासन, पोलीस विभाग व प्रसार माध्यमांचं उत्तम सहकार्य लाभल्याचं श्रीमंत उर्जित सिंग शितोळे सरकार यांनी सांगितलं. तर सर्व रिंगण उत्तमरित्या पार पडल्याचं महादजी राजे शितोळे सरकार यांनी सांगितलं. उत्साही वातावरणात दोन्ही अश्वांचं स्वागत करण्यात आलं. अंकली इथं आषाढी वारी संपवून परतलेले माऊलींचे अश्व. सी मराठीसाठी इंगळेहून राजू कोळी.